तर या ठिकाणी आपण काजू करी बनवत आहे. तर लागणारं साहित्य पाहूया चला. इथे मी दोन टोमॅटो एकदम बारीक चॉप करून घेतलेले आहेत. एक कांदा एकदम छोटा चॉप करून घेतलेला आहे. काजू इथे मोठा कांदा कट करून घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट आणि खडे मसाले. तर आता आपण काजू आणि कांदा हे आपण थोडं शिजवून घेणार आहे. ह्याला एक सात ते आठ मिनटं फक्त बॉईल करून घ्यायचं. आता या ठिकाणी आपण तेल घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे खडे मसाले घालायचे. जिरे, दालचिनी, चक्रीफूल, काळी मिरी, लवंग, जावित्री आणि दालचिनी. आता ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आणि चॉप केलेला कांदा. हा या तीन ते चार मिनटं परतवून घ्यायचा, म्हणजे ट्रान्सपरंट होईपर्यंत. आता याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा. हाही चार ते पाच मिनटं छान परतवून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये मसाले घालूया. ह्याच्यामध्ये घरचे लाल तिखट मसाला घेतलेला आहे, काश्मीरी पावडर, धनेपूड आणि हळद. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तिखट जास्त पाहिजे असेल तेही तुम्ही वाढवू शकता. आता हे तीन ते चार मिनिटे व्यवस्थित परतवून घ्यायचा मसाला. आणि आता हे थंड झालेलं आहे. आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आणि आता बघा आपली काजूची आणि कांद्याची पेस्ट करून रेडी आहे. त्याच्या ह्यामध्ये घालून घ्यायची. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मी थोडीशी फ्लेम वाढवली आहे.
ह्याला दोन ते तीन मिनिट अशीच ठेवायची. थोडीशी नॉर्मल अशी उकळी आली की मग त्याच्यामध्ये आपण काजू घालून घ्यायचे. आता चवीनुसार मीठ. आता इथे काजू फ्राय करून घ्यायचे. गार्निशिंगसाठी काजू असे वरून टाकायचे. धाबा स्टाईल काजू करी तयार आहे.